चला
कुठं
बाजारला.
तू पुढे आहे बरं माझ्या बाजारला कुठं मी आणतो काय आणायचं ते पिशवी घेतली की मी.
अहो पण अं, भरपूर काय काय आणायचंय, भाजीपाला आणायचंय, किराणा आणायचंय, तुम्ही एकटं आणणार आहे का एवढं?
काय मला वांगे कळत नाही, बटाटे कळत नाही, का रताळ कळत नाही तुम्हाला, असं काय येड्यात काढते?
तुम्हाला काय झालंय हो? आपण जातो ना दोघेही बाजार करायला नेहमी.
पण अरे पण मी तू जर सोबत आली तर बाजार एक अर्धा तासात झाला, मला एखाद्या पैसे बसायचं असलं मी बसायचं कुठं?
अहो तुम्हाला कळतंय सगळं, पण निदान भाव तरी करता येतो का? हा, जे सांगितलं त्या किमतीत घेऊन येत आहे सगळं. चला बरं पटकन तुम्ही.
अरे दोन आणि पाच रुपये अजून तू माडी बांधणार आहे का? मला का करता येत नाही, करीन कमी ह्यावेळेस मी.
अहो तुम्ही असं येड्यासारखं का करायला लागले हो? हा, भर रस्त्यात येतात. चला बरं पटकन, उगा काहीतरी.
बर रस्त्यात मी तुला नेणार नाही, मी गाडी हलविणार नाही.
चला.
तू उतर बरं गाडीहून. तू उतरली का? तुझं कर बाई काय आणायचंय ना वाटल्यास तुम्हाला लिस्ट सांग, एक जरी उकलं तर बोल.
अहो तुम्ही असं का करताय मला कळत नाहीये. तुम्हाला काही काय दुसरं काही झालंय का?
काय काय झालंय? तू इकडे पुढे.
तुमच्या डोक्यात काय चाललंय?
काय झालंय काय झालंय मला?
काय चाललंय तुमच्या डोक्यात सांगा बरं. असं का करायला लागले तुम्ही सकाळी सकाळी?
अरे मला एखाद्या पैसे जाता सुद्धा येत नाही तुझ्यामुळं. तू असं मी तिथं बसलो एखाद्यावर बोलायचंय तर तू म्हणणार का लगेच असं तू बस हात बांधून उभं राहायची?
अहो तर जावा की मग. का बायकोला कुठे नेणारच नाही का तुम्ही आता?
बायकोला बाजारात नाही बघा, ऐकायला नाही का मला तू तिथं?
अहो तर सामान आणायला चाललो आपण, लई काय काय घ्यायचंय, तुम्हाला नाही कळत त्यातलं, म्हणून म्हणते मी येते म्हणून. असं का करताय तुम्ही?
साऱ्या दोन्हीची तू एकटीच शहाणी पडली, मला येड्यात काढाय निघाली. तू एक काम कर, तू घरी जाणार हुकलं काही तर परत जातो मी, पण आता
घ्या, तुमचं काय चाललंय ना ते बघतेच मी.
असा काय थांब, काय चाललंय काय चाललंय मला सांग, काय चाललंय माझं?
कस कसं वागताय ना, कसं वागताय तुम्ही आता माझ्यासोबत?
तू आज संशय नजरेने बघ रे, काय चाललंय मला तू सांग, काय चाललंय?
संशयाने म्हणजे मग तुम्ही असं बोलताय तर ते चालतंय का तुम्हाला?
मी फक्त काय म्हणलो, चार माणसात बसता येतं मला? बाजारचा दिवस आहे, एकच दिवस सुट्टी, त्याच्यात पण तू माझ्या मागे असं टिकोळ बनव.
अहो तर मला माघारी सोडून नाही जाऊ शकत का परत तुम्ही? जाऊ द्या, तुमच्याशी ना आता बोलणंच अवघड झालंय.
माझ्याशी बोलणं काय अवघड झालंय?
मग बघताय ना तुम्ही स्वतःच बघा की एकदा कसं बोलताय ते.
हो तू आली मला ती बोंबील घेऊन देत नाही जी मला पटत ती. बाजार गेलं तर वास सुटतो, खाणाराला प्रश्न नाही पडत, तुला काय अडचण आहे?
अहो घरात कुणालाच आवडत नाही म्हणून नाही म्हणते मी. तुम्ही बाहेर जाऊन खाताच ना,
पोट माझं, पैसे माझे, मी आणतोय, मी खाणार आहे, तुला काय प्रश्न पडतोय एवढा?
बाहेर मित्रांसोबत खाताच ना तुम्ही, का तुम्हाला भेटत नाही असं आहे?
मी मित्रांचा विषय वेगळा आहे, तू मित्रांचा तीनदा बाऱ्या काढू नको, मला काय ऐकायचं नाहीये.
हा, तुम्हाला त्या मित्रातच नेऊन ठेवलं पाहिजे. मला बोलायला भेटत नाही, बाजारात कसं काय घेऊन जाऊ, कसं काय थांबू.
एक काम कर, तिथे एसटीला एखाद्या गाडीला टमटमला हात कर आणि त्यांनी जा. तू दहा रुपये दिला ना तुला डायरेक्ट बाजारात सोडते.
बरं आहे.
तुला काही दोन्ही पिशव्या, मलाच मलाच असं वाटतं की वाईट वाटतं मी बाजाराची पिशवी हातात घेऊन येतोय.
हा, ह्याच्यासाठीच पाठवली होती मला माहेर नाही तर नाही का, तू बस न फिर, टमटम न फिर, घरी गाडी येते कशासाठी आहे मग?
गाडी मला फिरायला आहे, तुला फिरायला येत असेल तर जा घेऊन, मी थांबतो घरी. मला तुला घेऊन जायचं नाही.
म्हणलं ना तुमच्याशी ना बोलणंच अवघड झालंय.
एखाद्या कार्यक्रमाला ठीक आहे, तू काय कायमच लोडणं माझा असा असा नियम आहे कुठं लिहिलेलं आहे कुठं?
लोक बरोबर आपल्या बायकांना घेऊन फिरतात, तुम्हालाच लाज येते माहित नाही.
त्या लोकांचं नको सांगू, लोकांना नवीन नवीन लग्न झालं ना मग जाते ती. असं काय कधी कधी एखादा चांगले पाच एक वर्ष राहिलेल्या माणसाला सांग की राहतात म्हणून सोबत.
जावा आता जावा, लय झालं तुमचं आणि हे किरकिर नाही झाली पाहिजे परत.
मग तू जर बोट करायला लागली ही पिशवी घेईन, तू काय आणणारच नाही. मी आमटी करून खा.
आमटी करून खा जावा.
मला एकट्याला खायला नाही लागत, मी माझा कुठं बी खात जाईन.
ओ बस झालं ना आता, अख्खा दिवस खराब करताय का आता? जावा तुम्ही.
दिवस तू माझा खराब केलाय, मी नाही.
जाताय का?
फिरू फिरू माग ओळ बघती जा.
दादा काय करतो?
काय नाही बाई, बसलो. हे काय फोन लावायचा होता एकाला.
हा दादा ऐक की,
बोल. हा,
हम्म, तुला माहिती आहे का आमचे हे सध्या माझ्यासोबत नीट वागतच नाहीयेत.
नीट वागत नाही म्हणजे
बघ ना, कुठलंही काम करायला घेतलं ना की काहीतरी चूक काढायची, सारखी चिडचिडच करायची, कामच धड करत नाही म्हणून ओरडा ओरडायचं माझ्यावर. माहिती नाही काय झालंय, आतापर्यंत असं नव्हतं बरं का, तर मध्येच काय सुरू केलंय मलाच काही कळत नाहीये.
काय थोडं टेन्शन वगैरे आहे का बाहेरचं काय त्यांना?
कसलं काय दादा टेन्शन, सगळं घरी व्यवस्थित आहे, काम पण व्यवस्थित आहे. हे गप, सगळं व्यवस्थित आहे आणि घरात कुणीच त्यांना काही बोलत नाही, काय नाही, सगळं नीट चाललंय बरं का. तरी पण माहिती नाही असे तुसड्यासारखे वागतात माझ्याशी.
हे बघ, त्या माणसाला आहे ना चिडचिड करायची सवय आहे, मला माहिती आहे.
अहो पण कशाला सगळं चिडचिड बायकोवरच करायची का? आहेत घरात सगळे लोक आहेत ना, मग मामांजीशी बोलायचं व्यवस्थित, काय आहे ते सगळं मिटवून घ्यायचं, कामाचं टेन्शन असेल तर. बाहेरून यायचं ना माझ्यावर चिडचिड करायची नुसती, घरातल्या कामावरून मला बोलतात सारखे, बरोबर आहे का हे? तूच सांग.
हे बघ, मला आहे ना विनाकारण असली तकतक केलेली आवडतच नाही. आणि तो पण बहुतेक विसरलाय वाटतं. तू जरी माझी बहीण त्याला दिलेली असली ना तरी आमचं साठं लोटही त्याची बहीण मी केलेली आहे. त्याला दाखवतो ना मी, थांब.
बघ बरं जरा.
काय काळजी करू नको, त्याला बरोबर सरळ करतो मी.
चालतंय.
जा चल.
हो.
लय निवांत बसलीस
अरे काय ना दादा, काय आता काय करणार, लवकरच काम होतंय सकाळचं, मग बसले.
तू. अशी वंगाळ का झाली इतकी? काय
अरे मी पहिल्यापासूनच अशी आहे.
लय काम पडतंय वाटतंय तुला. तू खराब झाली, डोळे आत गेले तुझे, का झोपत नाही का तुझी?
नाही, झोप वगैरे सगळे होते, पण पहिल्यापासूनच अशी तब्येत आहे, तुला माहिती आहे ना.
आता मला माहित नाही का?
आता काय
तुझं रक्त भरलं तर त्या पाच सुद्धा नाही भरायचं. हा
आता काय करू?
काय करू म्हणजे झोपत जा, खात जा व्यवस्थित. लय काम पडत असेल तर निवांत राहायचं काहीतरी करून.
तसं तुझ्या दाजी नाहीत मला काय काम करू देत.
नाही ना, मग तसं असेल तर ठीक आहे, मग चांगलं आहे.
नाही, अजिबात नाही.
बरं मला गाव शेजारी मी काय तुला चोवीस तास तुझ्यापाशी बसलेलो नसतो, त्याच्यामुळे मला नाही माहिती.
आता तू शेजारीच राहतो, तुला माहित नाही का? हम्म.
पण नीट राहा, व्यवस्थित राहा.
आणि वहिनी कुठे गेल्या?
ती गेलेली, मी आलो गावात चाललोय मी. हम्म
ऐ
काय हो, आले तुम्ही लय लवकर आले.
आले का म्हणजे कुठं मसन वाट्यात गेलतो काय मी?
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे बसली इथं लगेच खुर्चीवर, मोबाईल कशाला चालते सारखं?
आता आत्ताच घेतला होता, काम झाले सगळं. मग तुम्हाला माहित नाही का रोज मी मोबाईल घेऊन बसते म्हणून?
काम झालंय म्हणजे काम करते काय तू? हा चार भांडी इकडची तिकडे नाही केली की झाली काम. जरा नीट लक्ष दे घरात, काय काम धंदे आहे का नाही तुला?
अहो सकाळ सकाळ सगळे घरातली कामं झालीत म्हणून बसले, आणि तुम्हाला माहिती ना रोज मी मोबाईल घेऊन बसते ह्या टायमाला.
सकाळ सकाळ काम, अरे काय चार भांडी इकडची तिकडे नाही करत झाली का काम तुझी? नीट लक्ष दे घरात जरा, डोकं ठिकाणी ठेवून काम कर.
सगळे कामं झालेत अहो, तुम्ही असं काय बोलता? मी जेवण पण बनवून ठेवले तुम्हाला.
आणि नुसतं भाकऱ्या थापल्या म्हणजे जेवण होत नाही, काम होत नाही, बाकीचं कोण बघणार? तुझा बाप.
माझ्या बापावर जायचं ना तुम्हाला सांगून ठेवते, मी अजूनपर्यंत तुमच्या बापावर गेलेले नाही.
असलं चिडायचं नाही बरं का माझ्यावर, हे उलट हाताने ठेवून देईन बघ, आवाज वाढवले हो.
का नाही ते?
नीट लक्ष दे घरात, काम धंदा करीत जा जरा.
आतापर्यंत कोणी केले मग?
वळण नाही काय नाही काय नाही, आवाज चढून बोलते का माझ्याशी तू?
मी आवाज कुठे चढवलं? तुम्ही असं कसं काय बोलायला लागले मग?
असं कसं म्हणजे चार गुरं पाळाय नको तुला, काय नको, नुसतं भांडी घासली, कपडे धुतले, स्वयंपाक केला, केली काम.
आतापर्यंत मी गुरांचं काय केलेलंच नाही, मला येत पण नाही, मी करणार पण नाही.
काय करणार नाही, झक मारत करायला लावून मी.
हा.
हो दा दाजी काय चाललंय? कमून तमाशा लावलाय?
अरे बघ ना दादा, काय उगाचच माझ्या ओरडायला लागलेत.
हे
गुरं गुरं सांभ आतापर्यंत तिने केलं नाही, गुराचं काय सांगत होतंय?
हे बघ, नवरा बायकोचा विषय आमचा, तू मध्ये बोलायचं नाही.
अहो तुमचा विषय असो ते माझ्यासमोर बोलताय, बोट करताय तुम्ही माझ्या चिड. मी तुमच्या काय वाकडं केलंय का? तुम्ही माझ्या बोट का करताय?
तुझं कारण काय मध्ये बोलायचं?
मी फक्त म्हणलं तिने आजपर्यंत गुरं बघितले नाही, तुम्ही गुराचं काय बोलत होते?
अरे मी काही करायला लावीन तिला, तुझा काय काय घेणं देणं मधी?
अहो तुमची बायको असली, माझी बहीण आहे ती.
असल तुझी बहीण, आणि बहिणीची एवढी काळजी आहे ना घरी घेऊन जायची मग चल.
अहो घराच इथं घराला घर आपलं, तुम्ही असं कसं काय बोलता? हा झालं घेऊन तुझं
काय हो? का हो असं बोलता?
कुठे गेलते तू?
अहो जरा काम होतं बाजूला.
इथं जेवायला वाढायचं काम नाही का?
वाटते की आता वेळ व्हायची आहे ना तुमची, देते ना जेवायला. काय हो, काय झालं दादा?
काय हे काय
काय
काय पटतंय का तुला?
दाजी पटायचं काय झालं?
नाही नाही काय आत्ता काय केलं तुझी?
बायकोला बोललोय जेवायला कुठं गेलती हिंडायला, आता काय म्हण म्हणू का नको मग?
नाही हिंडायला जाती का ती?
बघ की दादा, म्हणजे आता काही काम असलं तर घराबाहेर पण नाही जायचं असं झालंय यांचं.
मी काय
अहो हिंडणं फिरणारी नाहीच आहे ती, मला माहिती आहे, काम करते चोवीस तास, तरी सुद्धा तुम्ही तिला कायम बडबड करत असता. अहो माझ्या समोरच एवढं बोलताय, माझ्या मागं किती बोलत असता तुम्ही? आणि हे हे
बघितलंय का? काय माहित तुम्हाला?
काय माहिती म्हणजे? अरे तिने तोंडाने सांगितले मला, आणि आता बघतोच आहे ना मी.
हे तुमच्या बहिणीला मी मागाशी बोलत होतो, तुम्हाला एवढा राग आला. मी चार आणि मला वाटतं पहिल्यांदाच बोललो ना तुला मी आज, ह्याच्या आधी बोललोय कधी? हे बघा, दुसऱ्याच्या बायकोला किंवा बहिणीला इज्जत देता येत नसेल ना तर तुमच्या बहिणीला सुद्धा इज्जत नाही मिळणार, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आधी आपण स्वतः चांगलं वागायला शिकायचं, दुसऱ्याला आपण इज्जत द्यायची, मान द्यायचा, तेव्हा आपल्याला मान मिळतो.
बरं बरं, चुकलं
नुसतं अपेक्षा ठेवून जमत नाही, कळलं?
चुकलं माझं.
अहो ती सुद्धा बहीण आहे ना माझी, ही तुमची बहीण आहे तशी. तुम्हाला कसं वाईट वाटतं हिला बोलल्यावर? थोडंफार त्रास होतो ना. अहो आम्हाला पण होत असेल, आम्ही तिला पाळली पोसली इतके दिवस.
हो, मी आज दाजी समोर सांगतो, मी इथून पुढे तुझ्या काय ओरडणार नाही. तू आहे चांगली, पण आता हिला असं केल्यामुळे तसं बोललो मी, सॉरी.
हे बघा, सॉरी वगैरे जाऊ दे सगळं, चूक असेल तर आवर्जून वरडा तिला, पण चांगलं काम केलं तर तिचं कौतुक पण करा.
नाही, तशी तुम्ही चांगले संस्कार दिलेले आहेत.
बरं जाऊ दे, चला लागा तुमच्या कामाला, आम्ही आमचं काम बघतो. कळलं का? <laughs>